आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा येथील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे जातो आहे पेशंटचा जीव. शिवसेना उबाठा उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे. साहूर येथील एक आदिवासी टोकरे कोळी कुटुंबातील सर्वसाधारण शेतकरीचा मुलगा हर्षल बाळकृष्ण कोळी हा दिनांक 13/7/2025 रविवार रोजी सकाळी शेतात तणनाशक फवारणी करत असताना एक बूच तणनाशक औषध पिऊन घेतले आणि त्याच्या परिवाराने व गावकऱ्यांनी त्याला उपजिल्हा रुग्णालयात दोंडाईचा येथे सकाळी 10:30च्या सुमारास आणलं. त्यानंतर उपस्थित डॉक्टर ललित कुमार चत्रेकर यांनी त्याचा उपचार करताना निष्काळजीपणा करत नळी नाकाद्वारे टाकून सक्शन पंपने पिलेले फवारणी औषध काढून मग नंदुरबार जिल्हा रुग्णालयाकडे रवाना करायला हवे होते, परंतु काही सलाईन बाटली लावून फक्त नावाला उपचार करून जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पाठविले. तेथील डॉक्टरांनी सक्शन पंपच्या सहाय्याने औषध काढले व त्यांनी सांगितले की एक तास अगोदर काढले असते तर वाचण्याची शक्यता असती, परंतु पेशंटची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे हर्षल बाळकृष्ण कोळी याच्या परिवाराने त्यांना निम्स हॉस्पिटल येथे दाखल केले आहे, परंतु त्याची तब्येत अत्यंत खालावली असल्याचं, हर्षलची वाचण्याची शक्यता कमी दिसत असल्याचं पाहून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत कुलकर्णी यांना जाब विचारला असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत कुलकर्णी यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत आणि सांगितले की त्या दिवशी मी नव्हतो, डॉक्टर ललित कुमार चत्रेकर यांनी हर्षलची तपासणी करून स्टेटमेंट दिले आहे असे सांगितले. त्यावर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी सांगितले की आपण या दवाखान्याचे प्रमुख आहात आणि सरकारी दवाखान्यात येणारे रुग्ण गोरगरीब असतात, आपण त्यांना चांगला उपचार देऊन जीवदान दिले पाहिजे.
डॉक्टर कुलकर्णी साहेबांची भेट घेतली, कारण 30/6/2025 रोजी एक रवींद्र बारकू भोई या एका तरुणाचा यांनी या ठिकाणचे डॉक्टर किंवा कुलकर्णी डॉक्टरांचं या ठिकाणच्या डॉक्टरांवरती वचक नाही किंवा त्यांचं दवाखान्याकडे लक्ष नाही म्हणून त्याला उपचार न देता तो इथंच झोपून राहिला आणि त्याचा मृत्यू इथंच झाला. त्याची चौकशी चालू आहे. तेवढ्यात परत दुसरा गुन्हा की रविवारी 13 तारखेला 13/7/2025 रोजी हर्षल बाळकृष्ण कोळी साऊरचा हा तरुण युवक शेतामध्ये फवारणी करत असताना त्याने अचानक एक बूच विष प्राशन केलं आणि तात्काळ तिथल्या लोकांनी त्याला कसंबसं शेतातून इथं दवाखान्यापर्यंत आणलं. दवाखान्यापर्यंत आणल्यानंतर इथं डॉक्टर चंद्रे डॉक्टर ड्युटीला होते आणि कुलकर्णी डॉक्टर हे इन्चार्ज आहेत या दोंडाईचा उपजिल्हा रुग्णालयाचे. तर त्यांना त्या मुलाला आणल्यानंतर यांनी अर्जंट त्याने विष घेतलेलं होतं हे पालकांनी पण सांगितलं, अर्जंट एक बूच असं सांगितलं. डॉक्टरांनी पण आता मला ते माहिती दिली की एक बूच त्याने विष घेतलेलं होतं फवारणी करत असताना. तर यांनी या दवाखान्यामध्ये सक्षम पंप म्हणजे जे विष आतून काढून घेतो, अन्न खेचतो, त्या पोटातलं अन्न, त्याच्यातनं विष बाहेर येतं आणि त्याच्यामुळे पेशंट हा दगावत नाही, त्याचा प्राण वाचतो. हे काम या दवाखान्यामध्ये रविवारी यांनी केलंच नाही. म्हणजे यांनी काय केलं, फक्त पोस्टमनचं काम केलं. आलेल्या पेशंटला इथून ॲडमिट केलं, अर्धा पाऊण तास टाइमपास केला, काही सलाईन लावल्या, त्याला असं व्हायला पाहिजे तसं लगीवाटी निघायला पाहिजे असं निघायला पाहिजे, पण जो सक्षम पंप लावायला पाहिजे होता तो लावला नाही. आणि त्या संदर्भात आणि आता ते पेशंट हर्षल बाळकृष्ण कोळी हा सिरियस झालेला आहे, त्याला नंदुरबारला ॲडमिट केलेलं आहे. अगोदर सिव्हिलला होता नंदुरबारच्या, त्याच्यानंतर खाजगी हॉस्पिटल निम्समध्ये तो ॲडमिट आहे आणि तो अतिशय सिरियस झाला, त्याच्या किडन्या वगैरे सगळ्या रिकाम्या झालेल्या आहेत. जर या दवाखान्यामध्ये सक्षम पंप लावून जर त्याचं विष बाहेर काढलं गेलं असतं तर आज पेशंट एवढं सिरियस झालं नसतं. आणि आता जर निम्सचा खाजगी दवाखान्याचा खर्च आहे, एक खर्च एक गरीब शेतकरी त्याचा बाप त्याला तो पेलावा लागतो.
जिल्हा परिषद आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत चाळीसगावात तक्रार निवारण सभा संपन्न. सीईओ मिनल करनवाल आणि आमदार मंगेशदादा चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येणाऱ्या जिल्हा परिषद आपल्या दारी या अभिनव उपक्रमाअंतर्गत चाळीसगाव येथे तक्रार निवारण सभा पार पडली. या सभेस आमदार माननीय मंगेशदादा चव्हाण आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. हा उपक्रम नागरिकांना थेट आपल्या अडचणी, तक्रारी व समस्या प्रशासनासमोर मांडता याव्यात या हेतूने सुरू करण्यात आला असून जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथमच असा थेट जनसंपर्क आणि तक्रार निवारणासाठी एखाद्या सीईओने पुढाकार घेतल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे या उपक्रमाचे जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी, प्रकल्प संचालक लोखंडे साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अकलाडे साहेब, जगताप साहेब, जिल्हा प्रकल्प अधिकारी महिला व बाल विकास भदाणे साहेब, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम सुनील पाटील, जिल्हा जलसंधारण अधिकारी अमोल पाटील, कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा राहुल जाधव, शिक्षण अधिकारी प्राथमिक सचिन परदेशी साहेब, शिक्षण अधिकारी माध्यमिक श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. चाळीसगावात झालेल्या या सभेला सकाळी 11 वाजता सुरुवात झाली आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू होती. या दरम्यान 100हून अधिक नागरिकांनी आपल्या तक्रारी लेखी स्वरूपात सादर केल्यात. काही तक्रारींवर त्याचवेळी निर्णय घेऊन त्या जागीच निकाली काढण्यात आल्यात, तर उर्वरित तक्रारींची नोंद घेऊन संबंधित विभागांना तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. या उपक्रमामुळे ग्रामपंचायत, आरोग्य, शिक्षण, जलसंपदा, कृषी, बांधकाम अशा विविध विभागांशी संबंधित प्रश्न आणि अडचणी थेट मांडण्याचे व्यासपीठ नागरिकांना मिळाले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला प्रशासनाशी थेट संवाद साधण्याची आणि समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्याची एक सुवर्ण संधी या उपक्रमामुळे प्राप्त झाली आहे. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वतः तालुक्याच्या ठिकाणी येऊन नागरिकांच्या समस्या ऐकतात आणि कर्तव्यदक्ष व संवेदनशील प्रशासनाची प्रचिती जनतेला देतात. चाळीसगाव शहरात ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. मात्र जळगाव, जामनेर, मुक्ताईनगर जाणाऱ्या जलद बसेस या बस स्टॉपवर थांबत नसल्याने विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याच्या तक्रारी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. आज आमदार चव्हाण हे खरजई नाका येथून जळगावकडे प्रवास करत असताना तिथे थांबलेल्या काही विद्यार्थ्यांनी त्यांना हात दिला व त्यांनी सांगितले की इथे जलद बस थांबत नसल्यामुळे आम्हाला तासन तास वाट बघावी लागते. त्यावर आमदार मंगेश चव्हाण यांनी तात्काळ चाळीसगाव आगार प्रमुख यांच्याशी संपर्क साधून जलद बसेस थांबा देण्याबाबत तात्काळ कारवाई करण्याची सूचना केली. विद्यार्थी मित्रांच्या भावना जाणून घेत त्यांना देखील सदर बाबतीत निश्चिंत राहण्याचे आश्वस्त केले. तसेच लगेच तेथून जाणारी बस थांबवत सदर विद्यार्थ्यांची जाण्याची सोय करून दिली. जागतिक आदिवासी दिनी आश्रमशाळा स्थलांतराविरोधात जळोद ग्रामस्थ आक्रमक, धुळे प्रकल्प कार्यालयावर मोर्चा. शनिवारी 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून शिरपूर तालुक्यातील जळोद येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा बनावट कागदपत्रांच्या आधारे स्थलांतरित केल्याचा आरोप करत शेकडो आदिवासी बांधवांनी धुळे येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढला. 1995 पासून गावात सुरू असलेली ही शाळा शासनाची दिशाभूल करून भामपूर येथे हलवण्यात आल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या 3 प्रमुख मागण्या प्रशासनासमोर ठेवल्यात. यामध्ये शाळेचे स्थलांतर तात्काळ रद्द करावे, फसवणूक करणाऱ्या संस्थेवर कारवाई करावी आणि चुकीची माहिती देणाऱ्या मुख्याध्यापकांचे निलंबन करावे या मागण्यांचा समावेश आहे. मागण्यांचे निवेदन प्रकल्प अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले आहे. जागतिक आदिवासी दिनी हे आंदोलन करून ग्रामस्थांनी प्रशासनावर दबाव वाढवला असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही दिला आहे.
मी बाळू सोमा शिंदे, ग्रामपंचायत जळोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
जळोद गावाहून आले. आदिवासी आश्रमशाळेचं चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे स्थलांतर करण्यात आलं. या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ इथं आलो आहे. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. ज्या संस्थेने चुकीचे कागदपत्र दाखवून स्थलांतर केलं आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. ज्या मुख्याध्यापकांनी चुकीची माहिती दिली, चुकीचे कागद दिलं, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची मागणी, निलंबन तात्काळ करण्यात यावं आणि स्थलांतर हे तात्काळ करण्यात. तीनच मागण्या आमच्या आहेत. संस्थेची मान्यता रद्द, मुख्याध्यापकांचं निलंबित आणि तिसरी मागणी स्थलांतर रोखण्यात यावे. तीनच प्रमुख आमच्या मागण्या आहेत. या मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही आणि शांततेत आम्ही आंदोलन करू.
धुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा. रेवाडी येथे आदिवासी सुंदर शिक्षण संस्था संचलित आश्रमशाळेत जागतिक आदिवासी दिवस साजरा. शिंदखेडा तालुक्यातील रेवाडी गावातील आदिवासी सुंदर शिक्षण संस्था संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा रेवाडी येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच विद्यार्थिनींनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. यावेळी आदिवासी सुंदर शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय बापूसाहेब रवींद्र रमेश मालसे, संचालक आप्पासाहेब महेंद्र रमेश मालसे, संस्थेचे सचिव नानासाहेब भरत रमेश मालसे, माध्यमिक उपमुख्याध्यापक PD Patil, प्राथमिक मुख्याध्यापक KG Sonawane, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. धुळ्यातील स्टेडियम चौकात जागतिक आदिवासी दिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. याप्रसंगी सर्व समाज बांधव उपस्थित होते. पारंपरिक गाण्यांच्या तालावर आदिवासी बांधव थिरकताना दिसले व पूर्ण स्टेडियम चौकात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अंतर्गत शासकीय विद्यानिकेतन म्युझिकल एक्झरसाइज योगा ग्रुप व शासकीय विद्यानिकेतन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी सकल हिंदू समाजात प्रेम, आत्मीयता, बंधुता आणि समरसता भाव निर्माण करणारा रक्षाबंधनाचा सण व भगवान बिरसा मुंडा जयंती जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरी करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना योग भगिनींकडून राखी बांधून मिठाईचे वाटप करण्यात आले. भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी नृत्य सादर केले. आदिवासी नृत्यावर सर्व योग बंधू भगिनींनी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ठेका घेत नृत्याचा आनंद घेतला. सदर कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, योग बंधू भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे शहरातील आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढण्यात आली होती. साक्री रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. यावेळी आदिवासी समाजाचे संवर्धन संगोपन करण्याच्या उद्देशाने जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आदिवासी पारंपरिक वेशभूषा यावेळी विद्यार्थ्यांनी परिधान केले होते. विद्यार्थ्यांच्या वतीने आदिवासी नृत्य देखील सादर करण्यात आले.
मी गृहपाल आहे. आमच्या 6 वसतिगृहांच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींमार्फत आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज जागतिक आदिवासी दिन आहे. हा आदिवासी समाजाच्या हक्कांचं संवर्धन आणि पर्यावरण रक्षणासाठी हा दिवस एक साजरा केला जातो. जिनिव्हा येथे झालेल्या परिषदेत 1982 साली जागतिक आदिवासी दिन घोषित केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने आदिवासी लोकांचे संवर्धन आणि त्यांच्या संस्कृतीचं जतन करण्याच्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम धुळे शहरातून रॅलीच्या मार्फत आयोजित करीत आहोत.
फ.मु. ललवाणी विद्यालय व डॉक्टर ST. Gujar junior college बेटावदचे 2005च्या बॅचचे विद्यार्थ्यांचे स्तुत्य उपक्रम. फ.मु. ललवाणी माध्यमिक विद्यालय आणि डॉक्टर ST. Gujar junior college Betawad येथील इयत्ता 12वी बॅच 2005चे स्नेह मेळाव्याचे आयोजन दिनांक 1 जून 2025 रोजी उत्साहात व यशस्वीपणे पार पडले. या स्नेह मेळाव्यानंतर विद्यार्थ्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थी उन्नती मंच या नावाने एक प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. या मंचाच्या वतीने विद्यालयात शिकणाऱ्या आई किंवा वडील नसलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रोत्साहन म्हणून दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी स्कूल बॅग, वह्या, कंपास, पाण्याची बॉटल आणि आवश्यक शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा आणि प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमादरम्यान संस्थेचे माजी विद्यार्थी, शिक्षकवृंद, पालक यांची उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थी उन्नती मंच या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना सातत्याने सहकार्य केले जाणार असल्याची माहिती यावेळी मंचाचे प्रतिनिधी यांनी दिली. हा उपक्रम इतर बॅचच्या विद्यार्थ्यांसाठीही प्रेरणादायी ठरेल व शिक्षणाच्या वाटचालीत गरजू विद्यार्थ्यांना नवी उमेद मिळेल अशी भावना उपस्थित मान्यवरांनी केली. कासारीत कांदा उत्पादक शेतकरी मेळावा, शेतकऱ्यांना 3000 हमी भावाची मागणी. साक्री तालुक्यातील कासारी येथे झालेल्या उत्तर महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी मेळाव्यात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी तीव्र आवाज उठवला. भारत देश कृषीप्रधान असला तरी शेतकरी अजूनही गुलामासारखे जीवन जगत आहे, असे ते म्हणालेत. कांद्याला रुपये 3000 प्रति क्विंटल हमीभाव मिळावा यासाठी आंदोलनाची तयारी आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दिघोळे यांनी सांगितले की दैनंदिन वस्तूंचे भाव 5 ते 10 पट वाढलेत, पण कांद्याचा भाव मात्र 15 वर्षांपूर्वीचाच आहे. आजही शेतकऱ्यांना घाऊक बाजारात कांदा फक्त 7 ते 8 रुपयात विकावा लागतो. कांद्याला हमीभाव मिळवण्यासाठी सर्व उत्पादक शेतकरी एकत्र आले पाहिजेत, असे आवाहन त्यांनी केले. मेळाव्यात साक्री तालुका प्रेस क्लबतर्फे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा देण्यात आला. कार्यक्रमाला महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा पाटील, धनंजय देसले, प्रकाश देसले, माजी सरपंच विशाल देसले, विलास रौंदळ, निलेश खैरनार, नितीन खैरनार, हंसराज देसले, अविनाश खैरनार, संजय बच्छाव, माजी सरपंच सुभाष देसले आदी मान्यवर उपस्थित होते. अभिमान पगार व अरुण अहिराव यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन प्रास्ताविक प्राध्यापक युवराज काकुस्ते आणि नितीन खैरनार यांनी केले.
धुळे जिल्हा या जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये सकाळपासून आपण एक कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली मोठा दौरा आयोजित केला होता. यामध्ये अनेक बाजार समित्यांना आपण भेटी दिल्या, सहकारी बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, शेतकऱ्यांशी संवाद केला. राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार यांचे धोरणं काय नेमके असावे, कांद्याला 3000 रुपयाचा हमीभाव कसा मिळवायचा आहे, कांदा जास्तीत जास्त निर्यात कसा झाला पाहिजे, जागतिक बाजारपेठ कशी आपल्याला कांद्याची काबीज करायची आहे, या संपूर्ण पार्श्वभूमीवर हा दिवसभराचा दौरा होता. आणि आज सायंकाळी या कासारे या ऐतिहासिक गावामध्ये भव्य असा कांदा उत्पादकांचा मेळावा इथं झाला आणि या मेळाव्याप्रसंगी कांदा उत्पादक संघटनेचे पुढील काही धोरण आहे पुढील 10 वर्षासाठी त्याची आपण इथं घोषणा केली. हमीभावाचा लढा ह्याच कासारे गावातून आता पूर्ण राज्यात आणि देशामध्ये आपण पुढे घेऊन जातोय. त्याचबरोबर सरकारशी संघर्ष असेल, संवाद असेल, याच्यासाठी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कांदा उत्पादकांनी संघटित व्हावं ही भूमिका आज आपण या कासारे गावातून घेतली. जगाची 800 कोटी लोकसंख्या आहे, या 800 कोटी लोकसंख्येला आपण जर कांदा पुरवण्याचं मोठं एक थेट विक्रीचं एक आपण व्यवस्था निर्माण केली तर ती एक मोठी आपण लढाई जिंकणार आहे. कांद्याचं बियाण्यापासून तर विक्रीपर्यंत कांदा उत्पादकांना येणाऱ्या
गणपती मंदिराजवळील दीपस्तंभासह सर्व निर्माणाधीन स्मारकांचे ऑडिट जनतेला सादर करा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे धुळे मनपा प्रशासनास निवेदन. धुळे शहरातील भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने धुळे मनपा प्रशासनाला काल निवेदन देण्यात आले. मनोहर चित्रपटगृहाजवळील निर्माणाधीन छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे स्मारक आणि पांझरा नदीच्या गणपती मंदिराजवळील शासकीय निधीतून नव्यानेच निर्माण करण्यात आलेल्या दीपस्तंभाचे शासकीय ऑडिट करून ते माध्यमांमध्ये जनतेच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात यावे, असे निवेदन धुळे मनपा प्रशासनास देण्यात आले. सध्या शहरात धुळे मनपाच्या वतीने काही ठिकाणी शहरातील जुन्या स्मारकांचे नूतनीकरण आणि राष्ट्रपुरुषांचे नवीन पुतळे उभारण्याचे काम सुरू आहे. सदरच्या स्मारकांसाठी महानगरपालिकेतर्फे निधीची तरतूद करण्यात येते. त्या निधीमध्ये ठेकेदार निविदा निघाल्यानंतर कामं सुरू करतो, परंतु तरतुदीनुसार सदरच्या कामाचा शासकीय निधी वेळेवर न मिळाल्यास स्मारक निर्माण कार्य निधी अभावी ठेकेदार काम थांबवतो. पुढील निधी उपलब्ध होईपर्यंत हा ठेकेदार काम करत नाही. त्यामुळे दिलेल्या वेळेत या स्मारकाचे काम उभे राहत नाही. त्यामुळे धुळे शहरातील जनतेला त्याची प्रतीक्षा करावी लागते. या स्मारकांमुळे धुळ्याचे सौंदर्य वाढते, परंतु महानगरपालिका व ठेकेदार यांच्यातील चुकीचे नियोजन आणि समन्वयाच्या अभावामुळे निधीची उपलब्धता होत नाही. त्यामुळे शहर सौंदर्य आणि विकासाचे काम रखडते. त्यामुळे धुळे मनपा प्रशासनाने शहरातील सर्व निर्माणाधीन स्मारकांच्या कामासाठी सदरच्या कामाच्या ठेकेदारास तरतुदीनुसार वेळेत निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच महत्त्वाची नोंद, धुळे मनपा प्रशासनाने निर्माणाधीन स्मारकांचे सुशोभीकरण व नूतनीकरण करताना त्याचे बजेट खाजगी व शासकीय कार्यकारी अभियंता यांच्याकडून करून घेण्यात यावे.
दोघांच्या बजेटचा स्वतः आयुक्तांनी अभ्यास करून योग्य तेच बांधकामाचे आणि नूतनीकरणाचे बजेट मंजूर करावेत. तसेच आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती धुळे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या असे निदर्शनास आले आहे की सुशोभीकरण व नूतनीकरण यांचे बजेट कामापेक्षा 4 पटीने जास्त असते. त्यामुळे सदरच्या कामात भ्रष्टाचाराची शंका निर्माण होते. 4 पटीतील वाढीव बजेटने असे लक्षात येते की ठेकेदार आणि मनपा प्रशासन यांच्यात भ्रष्टाचारासाठी अलिखित मिलीभगत आहे असे म्हणण्यास भरपूर वाव आहे. राष्ट्रपुरुषांच्या स्मारकांवर इतका प्रचंड शासकीय निधी कसा काय खर्च होतो याबाबत कारणमीमांसा करणे आवश्यक आहे. फक्त एका स्मारकासाठी उपलब्ध झालेल्या निधीतच 4 इमारती उभे राहू शकतात, मग इतक्या लहान स्मारकास इतका खर्च व बजेट महानगरपालिका कार्यकारी अभियंता प्रशासन मंजूर करतात, म्हणजे यात भ्रष्टाचारास भरपूर वाव आहे असे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या धुळे शाखेची तक्रार आहे. याबाबत धुळे मनपा प्रशासन तथा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांनी याची नोंद घ्यावी व झालेल्या खर्चाचे ऑडिट करून त्याची कॉपी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती धुळेकडे देण्यात यावी. तसेच धुळे शहरातील नागरिकांच्या माहितीसाठी माध्यमांमध्ये प्रसिद्ध करावे अशा आशयाचे निवेदन धुळे मनपा प्रशासनास देण्यात आले आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, जिल्हा सचिव प्रशासन महेश पाटील, महानगर अध्यक्ष भूषण बागुल, नंदू आयराव, मनोज रुईकर, नितीन पाटील, अमर फडताडे, नितीन जाधव, कैलास देसले, धनंजय गाळणकर, श्याम बोरसे, डॉक्टर प्रमोद पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रदीप बाबाजी खंडापूरकर साहेब, विभागीय <clears throat> निवड समितीचे अध्यक्ष अनिलदादा देसले, जिल्हाध्यक्ष हेमंतजी भडक साहेब यांच्या आदेशानुसार आज महापालिकेला आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि या निवेदनाद्वारे आम्ही मागणी अशी केलेली आहे की महापालिकेच्या अंतर्गत धुळे शहरामध्ये वेगवेगळे कलाशिल्प, दीपस्तंभ किंवा स्मारकं, पुतळे यांची उभारणी करण्यात येत आहे. आणि जे जे कामं आता महापालिकेने हाती घेतलेले असतील या वर्ष दीड वर्षामध्ये, त्या त्या स्मारकांचे किंवा कलाशिल्पांचे जे टेंडर निघालेले आहेत ते बाजार मूल्यापेक्षा 4 पटीने अधिकचे आहेत असा आमचा आरोप आहे स्पष्टपणे. आणि जर एक स्मारक कोट्यावधी रुपयांमध्ये जात असेल आणि प्रत्यक्षात मात्र त्या स्मारकाची किंमत 4 पटीने कमी असेल तर अशा गोलमाल हिशोब असणाऱ्या महापालिकेच्या कारभाराला कुठंतरी खीळ बसली पाहिजे अशी भ्रष्टाचार निर्मूलन समितीची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक कलाशिल्पांचं, स्मारकांचं सोशल ऑडिट महापालिकेने लोकाभिमुख करावं अशी मागणी आज आम्ही आयुक्त साहेब यांच्याकडे केलेली आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज नॅशनल मेमोरियल कमिटीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज अनुभूती संग्रहालय दिल्ली येथे सुरू करण्यात आले आहे. हे नॉर्मल संग्रहालय नाहीये, त्याच्यामध्ये मल्टीमीडियाचा वापर करून 30 डिग्रीपर्यंतची टेक्नॉलॉजी वापरण्यात आली आहे. संग्रहालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरील महत्त्वाचे प्रसंग दाखवण्यात आले आहेत. अनुभूती संग्रहालयात एक डार्क राईड आहे. त्या राईडमध्ये शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाचे 9 प्रसंग दाखवण्यात आले आहेत. डार्क राईड ही पूर्णतः ऑटोमेटेड आहे. अनुभूती संग्रहालयास भेट दिल्यानंतर आपणास कमी वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन चरित्र व आयुष्यातील काही ठळक प्रसंग अनुभवायला मिळतात.
श्री छत्रपती शिवाजी महाराज मेमोरियल नॅशनल कमिटीच्या माध्यमातून दिल्ली या राजधानी ठिकाणी अनुभूती संग्रहालयाची स्थापना झालेली आहे.
आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.